नमस्कार, कसे आहात सगळे? टी व्हीच्या आधी सिरियलचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देऊन तुमचं प्रेम कळवा. चला तर मग सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. कोमल सायलीला बोलते, ज्याची भीती होती तेच झालं. बघ ना, सुभेदारांनी तुझं ऐकून घेतलं नाही. आता ती प्रिया किती चवताळून बसली आहे, आता ती गप्प नाही बसणार. त्यावर सायली बोलते, हे सगळं होईल याची मला अपेक्षा होतीच कुसुमताई, पण वाईट मला याचं वाटतं की मला यांच्याशी काही बोलता आलं नाही. त्यांना तरीही मी बोलली असती, पण ते तिथून निघून गेले. त्यांना हे सुद्धा माहीत नाही आहे की मी त्यांच्यासाठी नाशिकला आली आहे. त्यावर कुसुम बोलते की हो ना, अर्जुन असा अचानक तिथून निघून कसा गेला? सायली म्हणते की त्यांना वाटत असेल की प्रिया त्यांच्याबरोबर नाच करत आहे, त्यांना हे असह्य झालं असेल, म्हणून कसलाही विचार न करता ते तिथून निघून गेले असतील. चैतन्य भाऊजींना विचारू का हे कुठे आहेत आता? इकडे प्रिया सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न करते की बघितलं ते सायली किती वाईट आहे, मला तिने खोलीत कोंडून ठेवलं होतं, किती तिने गोंधळ घातला आहे लग्नात, अजून काहीतरी करेल याची मला भीती वाटत आहे, आता आपण तिला कसं थांबवणार आहोत? त्यावर कल्पना बोलते, हो ना. प्रताप बोलतो की तिने कितीही प्रयत्न केला तरी तुझंच लग्न अर्जुनबरोबर होईल. रविराज त्यावर बोलतो, आज जे काही झालं ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. लग्न करतोय की युद्ध हेच कळत नाही आहे. त्यावर प्रतिमा बोलते की बघा ना, सायली अर्जुनबरोबर लग्न करण्यासाठी पनवेलवरून नाशिकला आली, त्या मुलीच्या मनात किती निर्धार आहे बघा. त्यावर प्रताप बोलतो, काय उपयोग, चुकीच्या बाबतीत निर्धार काय कामाचा. त्यावर कल्पना बोलते की खरं तर आपलं चुकलं, हॉलच्या बाहेर आपण सेक्युरिटी गार्ड्स ठेवायला हवे होते. त्यावर प्रिया मनात बोलते की गार्ड्स लावले होते सायलीच्या घराबाहेर पनवेलमध्ये, पण ती सायली तिथून निघून कशी आली हेच कळत नाही आहे. मी आलेच म्हणत ती तिथून निघून जाते आणि सायली साक्षीला ती कॉल लावते. इकडे चैतन्य सायलीला कॉल करतो आणि विचारतो, सायली वहिनी कुठे आहेस तू? तू नाशिकला येणार होतीस ना मग? त्यावर सायली सांगते, चैतन्य भाऊजी अहो मी तिथेच होते आणि माझं यांच्याबरोबर मी नाचलेसुद्धा, पण हे तिथून मधूनच निघून गेले ना, तर तुम्ही त्यांच्या पाठीमागे निघून गेलात. त्यानंतर काय झालं हे तुम्हाला माहीतच नाही आहे. आणि ती चैतन्याला सगळं घडलेलं सांगू लागते. इकडे प्रिया आता साक्षीला कॉल लावते आणि तिला म्हणते की सायली नाशिकला आली आहे. तू जगातली सगळ्यात मूर्ख मुलगी आहेस साक्षी, आणि मी तुझ्यावर विश्वास ठेवते तर मी महामूर्ख. इकडे चैतन्य म्हणतो, सायली वहिनी आता तरी मला सगळं सांगू द्या ना. त्यावर सायली बोलते की नाही चैतन्य भाऊजी, ही लढाई माझी आहे, मी एकटीच लढणार. मी तुम्हाला आधी पण हे सांगितलं होतं. बघू आता नशीब कितपर्यंत माझी परीक्षा घेते. तुम्ही फक्त मला तिथलं सगळं कळवत राहा, बाकी मी बघते इकडे काय करायचं ते. असं म्हणत चैतन्य बरं म्हणतो आणि फोन ठेवतो. इकडे साक्षी साक्षी शॉकमध्ये जाते आणि बोलते, म्हणूनच कोणी माझा कॉल उचलत नाही आहे. त्यावर प्रिया बोलते प्रिया बोलते की मला काहीतरी सोल्युशन दे त्यावर. त्यावर साक्षी बोलते, ए प्रिया, इथे पनवेलमध्ये बसून मी तुझे नाशिकचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करू? तू बघ काय करायचं ते.
तिथे जायची आयडिया तुझी होती. त्यावर प्रिया बोलते, माझ्यावर ब्लेम नको लावू ना. आता साक्षी तिला फार्म हाऊसवरती प्रियाला लग्न करायला सांगते. त्यावर प्रिया बोलते, काय सॉलिड आयडिया आहे ना. हे ऐकून सगळेच माझ्या गळ्यात हार टाकतील, माझा सत्कार करतील. त्यावर साक्षी बोलते की ही प्रिया, मी तुझ्यासारखी मूर्ख वाटते का तुला? ते फार्म हाऊस आमच्या नावावर नाही आहे, त्यामुळे कुणालाही संशय येणार नाही. मी तिथे तयारी करून ठेवायला सांगते, तू लवकरात लवकर नाशिकमधून निघ आणि जर तुला नाही यायचं आहे ना तर तू काय करायचं ते कर. त्यावर बोलते की हो, येते मी तिथे. आणि साक्षी बोलते की जर तुझं अर्जुनबरोबर लग्न झालं नाही ना तर तुझी गाठ आमच्याशी आहे. हे ऐकून प्रिया आता खूप घाबरली असते आणि प्रिया कॉल ठेवून देते. आता इकडे चैतन्य येतो. रविराज आणि प्रताप त्याला विचारतात, कुठे होतात तुम्ही दोघं? इकडे किती मोठा तमाशा झाला आहे माहीत आहे का तुम्हाला? तेव्हा चैतन्य उत्तर देतो की नाही, मला काहीच माहीत नाही. इकडे प्रिया येते आणि सगळ्यांना सांगते की सोल्युशन मिळालं, आपण लग्न माझ्या मैत्रिणीच्या फार्म हाऊसवर करूया पनवेलमध्ये. हळदीही उद्या तिथेच करायची आपण. आपण पोचेपर्यंत सगळी तयारी झालेली असेल. त्याचबरोबर प्रियाला चिडतच रविराज बोलतो की तुला हा सगळा काय खेळ वाटतोय का तन्वी? आधी म्हणे नाशिकला लग्न करायचं, आता म्हणते पनवेलला करूया, सगळी वरात घेऊन आता का पनवेलला परत जायचं आहे? त्यावर प्रिया बोलते, मग काय करायचं आपण बाबा? आपल्याला वाटलं होतं का की सायली इथे येईल, पण ती आलीच ना. आता मला कुठलीही रिस्क घ्यायची नाही आहे. मी माझ्या मैत्रिणीकडेच लग्न करणार. त्याचे पर्सनल सिक्युरिटी गार्ड आहेत, तर तसा बंदोबस्त तिथे आपल्याला करता येईल आणि आपल्याला टेन्शन होणार नाही. त्यावर प्रतिमा प्रियाला विचारते, ही असली कुठली मैत्रीण आहे का तुझी जिचे पर्सनल सेक्रेटरी आहे? त्यावर प्रिया घाबरतच उत्तर देते, अगं म्हणजे आपल्याला पर्सनल गार्ड बोलवता येईल ना, माझ्या कॉलेजची मैत्रीण आहे ती, रिच फॅमिलीमधून बिलॉंग करते. प्रिया सगळ्यांना रिक्वेस्ट करत म्हणते की सायलीमुळे अजून काहीतरी गोंधळ होण्यापेक्षा आपण प्लीज पनवेलला जाऊया. त्यावर सगळे सहमत होतात. प्रताप बोलतो, ठीक आहे, लग्न ठरवलेल्या वेळी व्हायला हवं. कल्पना बोलते की हो, आपल्याकडे दुसरा कोणता उपाय नाही आहे. रविराज पण सहमत होतो आणि बोलतो की ठीक आहे, तन्वी खुश असेल तर ठीक आहे, जाऊया आपण पनवेलला. प्रिया आता रविराजला thank you म्हणते. सगळे पनवेलला जायला निघतात. चैतन्य आता सायलीला मेसेज करून कळवतो की सगळे पनवेलला परत निघत आहे. आता सायली कुसुमला बोलते की चांगलंच आहे ना जर पनवेलला झालं तर, सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या मनाप्रमाणे करता येईल. काहीही झालं तरी यांची उष्टी हळद मलाच लागणार. आता कुसुम त्यावर बोलते की हो, आपल्याला आता पटपट पावलं उचलायला हवी, निघूया आपण. सायली आता ईश्वरीला कॉल लावते आणि म्हणते की माझं महत्त्वाचं काम आहे. इकडे हळदीचा दिवस उगवतो. प्रिया जाम घाबरलेली असते. नीट लक्ष देऊन बघा हां, ती मुलगी काहीही करता अंदर यायला कामा नये. असं म्हणत सायलीचा फोटो दाखवत ती गार्ड्सला समजावत असते, बारीक लक्ष ठेवा हां. वरून आता नागराज हे सगळं गंमत बघत असतो आणि तो हसत असतो. आता इकडे प्रियाची खूप धांदर झालेली पाहून तो जाम हसत असतो. एक मुलगी तिला सायलीसारखी वाटते.
तर प्रिया गार्ड्सला तिला पकडायला सांगतो, पण ती सायली नसते. आता प्रिया गोंधळून जाते आणि तिला सॉरी म्हणते. गार्ड्सला तिला सोडायला लावते. नागराज इकडे मनात बोलतो की प्रिया किती घाबरत आहे. सायलीने काही करू ना करू पण हिने गोंधळायला नको. इकडे सायली चैतन्याला कॉल करते आणि विचारते, हे तयार झाले का? त्यावर चैतन्य बोलतो, मी त्याच्या खोलीतच चालू आहे सायली वहिनी, त्याला खाली घेऊन यायचं आहे, तो तयार झाला की नाही हे बघायला. ते तन्वी थांबली आहे ना त्याच्यासाठी. त्यावर सायली बोलते, असू द्या हो, पण यांची उष्टी हळद ना मलाच लागणार आहे, अशी व्यवस्था केली आहे मी, कळेल तुम्हाला. मी तुम्हाला थोड्या वेळात व्हिडिओ कॉल करते, मला यांना हळदीसाठी तयार झालेलं पाहायचं आहे, यांना कळू देऊ नका. त्यावर चैतन्य बरं असं म्हणतो आणि फोन ठेवतो. इकडे प्रिया आत येते, पण तिचं लक्ष मात्र दाराकडेच असतं. सायली येईल का, काही करेल का, हे विचार सतत तिच्या डोक्यात फिरत असतात. हे सगळं बघून अस्मिता कल्पनाला म्हणते, नवरी मुलगी बघ ना, काही बावरल्यासारखी करते ती. आता अस्मिता प्रियाला विचारते, का गं तुझी तयारी का नाही झाली अजून? त्यावर प्रिया बोलते की हे काय झालीच आहे, फक्त मला पाच दहा मिनटं आणखी लागेल आता. कल्पना तिला जा जा म्हणत तयारी करायला सांगते. नागराज प्रियाला साईडला यायला सांगतो आणि तिला विचारतो, काय चाललंय तुझं? त्यावर प्रिया म्हणते, काय? नागराज तिला म्हणतो, तुझं थोबाड बघ थोबाड, टेन्शन दिसत आहे, भीती दिसतीये. आणि तो हसतच बोलतो, ती सायली येईल आणि तुझं लग्न मोडेल या विचाराने तुझे हात बघ कसे थरथरताय. प्रिया त्याला घाबरतच म्हणते की काही काही असं काही झालेलं नाही आहे, मी अलर्ट आहे आणि आम्हीसुद्धा दोन तीन दिवस तुम्हीसुद्धा दोन तीन दिवस अलर्ट राहा. त्यावर नागराज बोलतो, ए बाई, मी अलर्टच आहे, मला जर सायली कुठून दिसली ना तर मी लगेच तिला थांबवेल, पण तू लक्षात घे आता की हे लग्न झालंच पाहिजे, हे जबाबदारी फक्त तुझीच आहे. सुभेदारांची प्रॉपर्टी जवळजवळ खिशात आहे आपल्या. दोन वर्ष लागली प्रिया, दोन वर्ष इथपर्यंत पोचायला. आता काही माती खाऊ नकोस. फक्त दोन दिवस नीट तुला सगळं सांभाळून घ्यायचं आहे. जर तू यावेळेस माती खाल्ली ना तर तू गेली, तुझा कारभार संपला. हे ऐकून प्रिया आता आणखीच घाबरलेली असते. इकडे चैतन्य अर्जुनच्या रूममध्ये जातो आणि त्याचा मूड चांगला करत तो म्हणतो, अरे वा, किती हँडसम दिसतोयस तू, एकदम राहुलसारखा. आता अर्जुन विचारतो, कोण राहुल? त्यावर चैतन्य बोलतो, मी रिसेंटली एक सिनेमा बघितला आहे, त्यातल्या हिरोचं नाव राहुल आहे. त्याची गंमत अशी आहे, हिरो आणि हिरोईन एकमेकांच्या प्रेमात पडतात, पण राहुलच्या घरी हे मान्य नसतं, म्हणून ते एका भलत्याच मुलीशी तिचं लग्न ठरवतात. पण हिरोईन थोडीशी बुद्धी वापरून धाडस करून लग्नात घुसते आणि मार्ग काढून हिरो हिरोईनचंच शेवटी लग्न होतं. त्यावर अर्जुन म्हणतो, पण तू हे सगळं मला का सांगतोय? त्यावर चैतन्य म्हणतो, सहज, असंही होऊ शकतं हे तुला कळायला हवं म्हणून. त्यावर अर्जुन चिडतच बोलतो, कशाला, माझा लाईफ काही सिनेमा नाही आहे. त्यावर चैतन्य अर्जुनला समजावत बोलतो की रिअल लाईफमध्ये सुद्धा असं होऊ शकतं. त्यावर अर्जुन म्हणतो, मला उगाचच काही स्वप्न दाखवू नकोस. चैतन्य बोलतो, अरे तू टेन्शन घेऊ नकोस, स्वप्नसुद्धा पूर्ण होऊ शकतात.
अर्जुन निराश झालेला असतो. तो बोलतो की नाही, आता असं काहीच होऊ शकत नाही. आता फक्त कर्तव्य उरली आहेत, ते मी पूर्ण करणार. पूर्णा आजीसाठी मी ते पार पाडणार. इकडे नागराज प्रियाला धमकावत म्हणतो की जर तू हे काम करू शकली नाहीस तर बघ, तुझ्या खोट्या आईबाबांचा जसा ॲक्सिडेंट झाला आहे ना तसाच तुझाही होऊ शकतो प्रिया. तू जिवंत राहणार नाहीस, पण तुझी डेडबॉडीसुद्धा कोणाला मिळणार नाहीस. आता भूकंप आला, वणवा पेटला, काहीही झालं ना तरी अर्जुनने तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालायलाच हवं असं बघ. प्रिया आता आणखी घाबरलेली असते. ऑल the best करून नागराज तिथून निघून जातो. इकडे अर्जुनसाठी चैतन्यला सायलीचा व्हिडिओ कॉल येतो. तो कॅमेरा अर्जुनकडे करतो आणि इकडे बघ, स्माईल कर असं अर्जुनला म्हणतो. त्यावर अर्जुन म्हणतो कशाला? चैतन्य म्हणतो खूप दिवस झाले ना तू स्माईल केली नाही आहेस म्हणून. सायली आता लपूनच अर्जुनकडे बघून गोड हसायला लागते. इकडे नागराज गेल्यावर प्रिया आता म्हणते की हा नागराज ना जास्तच डोलायला लागला आहे, पण मला पण अलर्ट राहायला हवं. आज आणि उद्या सायली जर इथे आली ना तर नागराजने मला मारायच्या आधीच मला हार्ट अटॅक येईल. प्रियाला आता जाम टेन्शन आलेलं असतं आणि ती आता परत साक्षीला कॉल करते. त्यावर साक्षी प्रियाला म्हणते मला सारखं सारखं कॉल काय करते गं तू, तुझी हळद आहे ना आज. त्यावर प्रिया बोलते वेळ आहे हळदीला, ही सेक्युरिटी गार्ड चांगले तर आहे ना साक्षी, मागच्या वेळेससारखं ते गोंधळ तर नाही घालतील ना. त्यावर साक्षी रागातच तिला म्हणते की जर तू मला हा प्रश्न पुन्हा विचारला तर मी तिथे येऊन तुझ्या थोबाडीत मारेल हा प्रिया. प्रिया साक्षीला म्हणते अरे साक्षी चिडू नकोस ना गं माझ्यावर, मला इथे सायली कधी येईल याची भीती वाटत आहे, कळत नाही आहे का तुला? त्यावर आता साक्षी प्रियाला म्हणते मी माझं काम केलं आहे, तू तुझं काम कर, सारखं सारखं लहान मुलासारखं ना मला कॉल करत बसू नकोस, तुझा कॉल आता मला येता कामा नये असं म्हणत रागातच साक्षी कॉल ठेवते. प्रिया आता मनातच म्हणते की सगळे मलाच प्रेशर देत आहे, पण काही झालं तरी मी सायलीला आज आणि उद्या आत शिरू देणार नाही. इकडे अस्मिता सेल्फी काढत असते. पूर्णा आजी कल्पनाजवळ येते आणि देवी आईकडे प्रार्थना करते. त्यावर कल्पना बोलते तुम्ही काळजी करू नका पूर्णाई, देवी आईवरती माझा पूर्ण विश्वास आहे. अर्जुन आणि तन्वी यांची जोडी कधीच तुटणार नाही. इकडे चैतन्य खाली येतो. अश्विन चैतन्याला कमळ पकडायला मदत मागतो. अश्विन चैतन्याला सांगतो हे उचलून ना आपल्याला तिकडे ठेवायचं आहे. त्यावर चैतन्य विचारतो का रे? त्यावर अश्विन म्हणतो कशाला म्हणजे, यात तन्वी बसणार आहे. हळूच आवाजात आता चैतन्य म्हणतो एरवी चिखलात कमल उगवतात, आता कमलात चिखल असणार आहे. आता अश्विन चिडत चैतन्याला म्हणतो तोंड मारलास ना तू तन्वीला? चैतन्य तुझ्या मनात तन्वीविषयी जे काही राग आहे ना तो आता काढून टाक. मला माहीत आहे तुला सायनी वै सायली वहिनीबद्दल, ओ सॉरी, पॉज घेतो आणि तो म्हणतो की तिच्याबद्दल तुला विशेष आदर आहे, पण अर्जुनदादाचा आणि तिचा आता डिवोर्स झाला आहे आणि तू बघतच आहेस ना सगळे किती आनंदी आहेत ते, त्यामुळे तू पण आता आनंदात हसत खेळत मिक्स हो, म्हणजे दादालासुद्धा रिलॅक्स व्हायला मदत होईल.
चैतन्य म्हणतो, बरोबर आहे तुझं, करेक्ट, आणि मागे सरकतो. चैतन्य मनात बोलतो की अर्जुन मागचं काहीही विसरणार नाही आहे, पण घरात कोणीही त्याच्या आनंदाचा विचारच करत नाही आहे. इकडे आता हळदीला सुरुवात होते. प्रिया कमळात येऊन बसलेली असते, पण तिच्या मनात सतत विचार सुरू असतात की अर्जुन अजून खाली का आलेला नाही आहे? सायलीने अर्जुनला कॉन्टॅक्ट केला नसेल? नाही नाही, असं होऊन चालणार नाही, असं म्हणत ती उठायला निघते. सगळे तिला बसायला सांगतात. तितक्यातच अर्जुन तिथे येतो आणि कमळात जाऊन बसतो. कल्पना त्या दोघांचंही औक्षण करत असते. पहिले ती अर्जुनचं औक्षण करते, त्यानंतर ती प्रियाचं औक्षण करते व तिला पेढा चारायला देते. आता प्रिया मात्र अर्जुनला बघून खुश होते. त्यानंतर प्रतिमासुद्धा दोघांचं औक्षण करते. आता अर्जुन प्रियाकडे बघतो, पण त्याला भास होतो की जणू ती सायलीच आहे. त्याला असा भास होत असतो. त्यातच तो प्रियाचा हात पकडतो. अर्जुन प्रियाला सायली समजून तिच्यापुढे हात करतो. त्याला असा भास होतो की सायली उठून अर्जुनला हळद लावायला आली आहे. अर्जुन तीच हळद त्याच्या गालावरची घेऊन प्रेमाने सायलीच्या गालाला ती हळद लावतो. ही सायली आहे असंच त्याला वाटत असतं आणि तो प्रियाचा हात धरतो. घरातले सगळे हे दृश्य पाहून आश्चर्याने आनंदी होतात. आजचा भाग इथेच संपतो. उद्याच्या भागात ईश्वरी सुभेदारांकडे अर्जुनची उष्टी हळद घ्यायला येते आणि ती हळद घेऊन ती सायलीकडे घेऊन जाते. आजचा एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.